नमस्कार. नांदेड जिल्ह्यातील तमाम जनतेस, सर्व शेतकरी बंधूंना, सर्व कष्टकरी बंधूंना, सर्व व्यापारी बंधूंना मी दीपावलीच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा देतो आणि ही दिवाळी आपल्याला भरभराटी जावो अशी सदिच्छा व्यक्त करतो.
मध्ये आपण काय सांगणार आहात?
येणाऱ्या काळामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका होणार आहेत. त्यामध्ये नगरपालिका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील आणि महापालिका असतील, या तिन्ही स्थानिक स्वराज्य संस्थांचा समावेश आहे. त्यामध्ये काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही बरेच तालुक्याला निरीक्षक पाठवलेले आहेत. आणखी काही भागामध्ये निरीक्षक पाठवायचा आहे, आम्ही चाचपणी घेत आहोत. आणि महाविकास आघाडीची आमची बैठक चार दिवसापूर्वी नांदेडला पार पडली आणि नांदेड जिल्ह्यामध्ये एक मजबूत महाविकास आघाडी आणि त्याचबरोबर नांदेड काँग्रेसच्या वतीने एक सक्षम उमेदवार या ठिकाणी सर्व जागी देण्याचा आमचा प्रयत्न राहील. आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये नांदेड जिल्ह्याची जनता जी पूर्वीप्रमाणे काँग्रेससोबत होती, आजही निश्चितच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जनता काँग्रेससोबतच राहील.